जय श्रीराम सर्वांना. तर काल आपण जिथं आंबे पडलेले काढायला गेलो होतो, आपलं आंब्याचं झाड, तर जाऊ, तुम्हाला दाखवतो कुठे गेलो होतो आंबे पडलेले आपण उचलायला. हे आपलं घर आहे गावाकडचं. तर ते बघा, तिकडं खाली आजी दिसते का नाही तुम्हाला माहिती नाही, तिथं आजी आहे, तिथं जायचं आहे आपल्याला. आणि हे एक आपलं एक शेत आहे, हे एक आहे. त्याच्यानंतर अजून म्हणजे हे एक शेत आहे आपलं. जाऊ खाली, तुम्हाला दाखवतो बाकीचं. अजून दोन शेत आहेत, ते पण दाखवतो. आपल्याकडं आवळ्याचं झाडसुद्धा आहे.
अच्छा, ठीक है.
हा मका लावलेला आहे या शेतात. इथं हे 2 एकरचं आहे, त्याच्यामध्ये मका आणि मका लावलेला आहे. आणि इकडं जे आहे हे आता आत्ता हे लावलं होतं, गहू होता, तो गहू काढला. आणि अजून तर काही नाही लावलं त्यात. आता आजचं वातावरण, आज पण खूप पाऊस झाला. त्या बा खाली मला दिसत असेल, खूप पाऊस पडला आहे आज पण. आणि चला तुम्हाला दाखवतो ज्या आंब्याचे आपण आंबे विकायला जातो ते झाड.
अरे, कहना क्या चाहते हो?
या बा.
झालं का?
ही आपली आजी आहे, पप्पांची मम्मी. आणि हे आपलं आंब्याचं झाड, जिथं आंबे काढायला आलो होतो काल पडलेले. हाय करा, हाय. हाय करा ना, बोला हाय.
हाय, हाय.
गावाला या म्हणा आमच्या.
आमच्या गावाला या आंबे खायला.
खूप पण याच्यात या म्हणा, काय म्हणतात तो, सीझनमध्ये.
सीझनमध्ये या, सीझनमध्ये आंब्याच्या.
हां, तर आजी सांगते सगळ्यांनी सीझनमध्ये या आंबे खायला.
एक आंबा आहे बघ वर.
दिसतोय का?
थांब, काठीने दाखव त्यांना. सरक. हे बघ, केवढा आंबा आहे बघ.
त्या तो आंबा बघा.
हे.
अरे आणि इकडं मका लावलेला आहे आजीनी आपल्या इथं. हा आपला टायगर, टायगर इकडे आप्पा लगेच येतो. त्याला काय काम धंदे नाही.
कैसा? फिर मार नहीं खाएगा तू?
हाय बोल, हाय कर. तर आजीनी थोडं काम सांगितलं, त्याच्यामुळं ब्लॉग थोडा ऑफ करावा लागला मध्येच. तर आता आजीला आंबे दिले आपण, जे पडले त्याचे रिटर्न. वरती पण आंबे आहेत, तेव्हा तो वरती तो आंबा आहे, वरती दोन चार खूप आंबे आहेत, म्हणजे दोन चार नाही आहेत, भरपूर आहेत. ते काही निघले नाही कारण की वरती खूप वरती आहेत ते, मग तिथं हात पूर्ण पण नाही होते. हे पहा इथं दिसेल तुम्हाला, हे पहा आंबे आहेत. अजून यावर्षी थोडा लवकरच आले आंबे. आणि हे बघा, हे थोडंसं म्हणजे तिकडं पुढं खाली केळीचा बाग आहे, तो काय आपला नाही आहे, पण इथपर्यंत जे तुम्हाला दिसतंय हे एवढे रिकामं आहे, हा पूर्ण हे आपलं आहे. इथं काही नाही लावलं, पण या साईडला आहे अर्ध्या ह्याच्यात, अर्ध्या शेतामध्ये मका लावलेली आहे. आणि हे इकडचं जे शेत आहे पलीकडचंच खेटून आपल्या याला, तर ते आजीचे भाऊ आहेत त्यांचं शेत आहे. आणि हे बघा काय वातावरण झालेलं आहे खूप, म्हणजे आज पण तर पाऊस पडलाच पडला. आज आजी बाबांना सोडायला गेलो होतो, म्हणजे आजीची बहीण आहे आणि त्यांचे मिस्टर, तेच बाबा, त्यांना सोडायला गेलो होतो. इथून एक 7-1 किलोमीटर आहे, 7-15 किलोमीटर. मग तिकडे सोडायला गेलो होतो. आजीला सोडलं आणि परत रिटर्न आलो तो खूप पाऊस पडलेला, सुरुवात झाली, पाऊस पडायला खूप सुरुवात झाली. तर डायरेक्ट जोरात गाडी घेतली, जोरात गाडी घेतली थोडीशी. तर खूप पाऊस झाल्यामुळं मग ते आपल्या इथं जे काम म्हणजे जे वाव वाव आजी, आता आम्ही इथं जास्त नसतो, म्हणजे एक 5-5 दिवसाला 10-15 दिवसाला चक्कर राहते आपली इकडं. पण काही दिवस आजी एखाद 2 दिवस, 4-5 दिवस, 15 दिवस, तर मग त्या टायमिंगला इथं जे कामाला असतात आपल्या इथं ते सांभाळणारे, तर त्यांच्या इथं गेलो, पण नेमकं त्यांच्या घरी कोण नव्हतं आणि पूर्ण वल्ला झालो होतो आणि गाडी पण बंद पडून गेली.
गाडी पण बंद पडून गेली. तर मग म्हटलं आता दुसरे जे आहेत इथंच जे काम करतात आपल्यासोबत त्यांच्या घरी गेलो. त्यांच्या घरी गेलो आणि पूर्ण भिजलेलो होतो, पूर्ण पाणी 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 झालं होतं नुसतं. आणि मग तिथून निघालो, पण बाबा होते, बाबांना घ्यायला ती गाडीच नाही आली, कोणी सोडायलाच नव्हतं. मग परत म्हणजेच आजींचे मिस्टरांना कोणी सोडायलाच नव्हतं. तर मग एका गाडीवर आता आजी बाबा असल्यामुळं थोडं काळजी म्हणून मी आजींना घेऊन गेलो. ते दुसरे एक काका येणार होते त्यांना घ्यायला, पण ते काही घ्यायला आले नाही. तर मग मीच मलाच सोडायला जावं लागलं परत. मग तेव्हा काय पाऊस लागला नाही. मग परत त्या आजींकडे गेलो, जे आपल्या इथं काम करतात ते, त्या बाबांच्या घरी. मग गेलो तिथं आणि मग थोडा पाऊस वगैरे कमी झाला, वाट बघितली, आलो वरती, पूर्ण भिजलेलो होतो. मग पहिले चेंज वगैरे केलं, जेवण केलं थोडंसं, कारण की भूक लागली होती. आणि आता आलो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे एक आहे आपलं, जिथं मी सांगितलं की गहू पेरलेला होता म्हणजे गहू होता पहिले आपला, तो काढला. आणि हे आजीच्या भावाचं आहे, म्हणजेच बाबांचं शेत आहे हे पण त्यांचं. आणि तो पाहतो आपला टायगर तिकडं पळू राहिला. टायगर इकडे. तर हे असं आपलं गाव आहे आजीकडचं, इकडचं नागापूर, नागापूर. हट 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 हट. पहा, दुसऱ्या शेतात दुसऱ्यांचे कुत्रे आले होते. आपला टायगर घाबरतो पण लय डेंजर आहे. रात्री गेट लावल्यानंतर तो म्हणजे विषयच नाही त्याचा. आतमध्ये कोणाची टाप. हे पहा, 3-4 कुत्रे होते. हे असे अचानक कुठून पण येतात, ते पण लक्ष द्यावं लागतं. टायगर इकडे चल.
त्या बा तिकडे त्याला मारलं त्यांनी. टायगर, इकडे चल. ते पा, ते दोन तिकडे गेलेले दिसत असतील तुम्हाला. आणि हे पा, हे असं पाणी जमा होऊन जातं इथं. बरोबर पोल खालीच पाणी जमा झाले. एवढा डेंजर पाऊस होऊ राहिला 2-4 दिवसापासून.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तर चला, आजचा कितवा दिवस आहे माझा, मी कधी आलो?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
17 तारखेला ना, 17, 18, 19, आजची 20 आहे वाटतं, 20 तारीख आहे. हां, आजची 20 तारीख आहे. तर आज किती दिवस झाले? 17, 18, 19, 20, 4 दिवस झाले. म्हणजे आजचा चौथा दिवस आहे इथं गावाकडं. तर आज पण पाऊस खूप डेंजर झाला आहे तसं. तर बाकीचं तुम्हाला आता उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो काय.
अच्छा, ठीक है.
तसं नाही, उद्या तसं आजीला थोडं घेऊन बाहेर जायचं आहे जरा किराणा वगैरे आणायला मिरजगावला. इथून जे आहे एक साधारणपणे 10 ते 15, 10-15 किलोमीटर असेल अंदाजे. तर तिकडं जायचं आहे, किराणा घेऊन येईल उद्या आणि परवा मग निघाल नाशिकला आपल्या घरी. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्या. उद्याचा पण ब्लॉग बनवाल मी आणि भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय.